एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. तुम्हालाही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर त्या त्याबद्दल आपण व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. बघा, गणिताकडे जाऊया डायरेक्ट. एक पूल एक बोगदा एकमेकांना चिकटून आहेत. पुलाची लांबी सहाशे पन्नास मीटर आहे, बोगद्याची लांबी नऊशे पन्नास मीटर आहे. जर ताशी नव्वद किलोमीटर प्रति तास अर वेगाने जाणारी एक रेल्वे पूल व बोगदा यांना ऐंशी सेकंदात ओलांडते, तर ती रेल्वे फक्त पुलाला किती सेकंदात ओलांडेल? आता गणित थोडंसं समजून घेऊ आपण काय दिलेलं आहे. पहिले कन्सेप्ट समजूया गणिताचा, की समजा एक रेल्वे आहे, रेल्वे आहे म्हणजे तिला स्वतःची लांबी आहे, एवढंच लक्षात ठेवायचं. रेल्वे आहे म्हणजे तिला स्वतःची लांबी आहे. त्याच्यानंतर एक पूल आणि एक बोगदा आहे. पुलाची लांबी सहाशे मीटर आणि बोगद्याची लांबी नऊशे मीटर आहे. आणि ती काय करते, एक पूल व बोगदा ऐंशी सेकंदात ओलांडते. म्हणजे काय होतंय की पूल आणि लांबी, पूल आणि बोगदा, समजा इथून इथून समजूया इथून इथपर्यंत एक पूल आहे, कितीचा, साडेसहाशे मीटरचा, साडेसहा मीटरचा, साडेसहाशे मीटरचा पूल आहे. आणि त्याला चिटकून किती, नऊशे मीटरचा, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास मीटरचा का आहे, बोगदा आहे. हा आहे बोगदा. तर हा आहे समजा बोगदा आणि रेल्वे स्वतःची अंतर कापत आहे. ठीक आहे. तर ह्या रेल्वेला कसं आहे, इथे टच केल्यानंतर इथून इथपर्यंत अंतर जायचं आहे आणि नंतर हे अंतर ह्याचं तोंडापाशी क्रॉस होणार आहे इथपर्यंत, पण तिला टोटल एवढं अंतरसुद्धा कापावं लागेल, म्हणजे ह्या अंतरसुद्धा बाहेर काढावं लागेल. म्हणजेच तिला एकंदरीत किती अंतर पार करायचं आहे, स्वतःची लांबी अधिक पुलाची लांबी अधिक बोगद्याची लांबी, असं किती, तर हे याला वेळ लागतोय स्वतःची लांबी सहाशे पन्नास मीटर अंतर प्लस नऊशे पन्नास मीटर, याला वेळ लागतोय त्याला ऐंशी सेकंद. आणि त्याचा वेग किती आहे, हे काय झालं तुम्हाला, हे टोटल अंतर लागलं आहे. हे काय आहे तुमच्याकडे, ही आहे वेळ. आणि तुम्हाला माहिती आहे की अंतर बरोबर काय असतं, तर वेग गुणीला वेळ असतो, वेग गुणीला वेळ. तर आपल्याला टोटल अंतर काढायचं आहे. वेग किती आहे, वेग तुम्हाला दिला आहे नव्वद किलोमीटर प्रति तास, म्हणजे नव्वद किलोमीटर प्रति तास. आता एक गोष्ट इथे सांगू इच्छितो की किलोमीटर प्रति तास तासाचे मीटर प्रति सेकंद आणि मीटर प्रति सेकंदाचे किलोमीटर प्रति तास तासामध्ये कन्व्हर्ट करणं किंवा रूपांतर करणं हे भरपूर विद्यार्थ्यांना अवघड जातं. त्याच्यामध्ये कन्फ्युजन काय आहे की पाच छेद अठराने कधी गुणायचं आणि अठरा छेद पाचने कधी गुणायचं. तर पहिले किलोमीटर प्रति तास म्हणजे किलो मोठी गोष्ट आहे, मीटर प्रति सेकंद लहान गोष्ट आहे, म्हणून लहान किंमत ही वरती ठेवायची नेहमी. किलोमीटर प्रति तासातून मीटर प्रति सेकंदात जाताना किती, पाच छेद अठरा, आणि मीटर प्रति सेकंद लहानाकडून तुम्हाला मोठ्याकडे जायचं आहे म्हणून काय करायचं, अठरा संख्या वरती ठेवायची आणि पाच खाली ठेवायचा आणि यांचा गुणाकार करायचा. आता ही आहे नव्वद किलोमीटर प्रति तास आणि वेळ आहे तुम्हाला ऐंशी सेकंद, कारण की एवढं अंतर त्याने एवढ्या वेळात कापलंय, तर हे टोटल अंतर किती असणार आहे, नव्वद किलोमीटर प्रति तास गुणिला ऐंशी. तर आपल्याला आता हे सेकंदात आहे, हे किलोमीटर आणि तासात आहे, म्हणजे याला पण आपण काय करणार आहोत, मीटर प्रति सेकंदमध्ये कन्वर्ट करणार आहोत. तर आपल्याला मोठ्याकडून लहान जायचं आहे म्हणून लहान किंमत वरती म्हणजे पाच छेद अठरा गुणिला ऐंशी, अठरा एक अठरा, अठरा पंचे नव्वद, सॉरी अठरा सखी अठरा पंचे नव्वद, अठरा पंचे नव्वद. तर पाच गुणिला पाच म्हणजेच किती, पंचवीस, पंचवीस गुणिला ऐंशी म्हणजेच किती, शून्यला शून्य, पंचवीस गुणिला आठ म्हणजेच किती, दोनशे, म्हणजेच दोन हजार मीटर एवढं काय असणार आहे, अंतर असणार आहे. टोटल अंतर म्हणजे ही रेल्वेचं प्लस पुलाचं प्लस बोगद्याचं हे किती आहे बघा, रेल्वे प्लस पूल प्लस बोगदा, टोटल रेल्वेची लांबी किती येणार आहे, दोन हजार मीटर वजा या दोघांची बेरीज, कारण की ही आपण याची बेरीज करून आपण तिकडे पाठवणार आहोत. तर किती येईल, सहाशे पन्नास अधिक नऊशे पन्नास, शून्यला शून्य, पाच पाच दहा, चाला एक, इथे किती आलेले आहे सहा आणि दहा सोळा, म्हणजे सोळाशे. किती आली रेल्वेची लांबी आली चारशे मीटर. रेल्वेला स्वतःचा स्वतःची लांबी, रेल्वेची लांबी किती आली चारशे मीटर. ठीक आहे, आता काय करायचं आहे, तिला फक्त पुलाला ओलांडायचं आहे. फक्त पुलाला पुलाला ओलांडण्यासाठी तिला आता पूल जर असेल समजा एवढा, तर तिला पहिले स्वतःची लांबीसुद्धा पार करायची आणि पुलाची लांबीसुद्धा पार करायची. म्हणजेच काय म्हणू शकतो आपण, तिला टोटल अंतर किती कापायचं आहे, तर तिला टोटल अंतर कापायचं आहे, पुलाचं अंतर प्लस स्वतःचं अंतर म्हणजे चारशे मीटर. आणि तिचा वेग कसा आहे आपल्याला माहिती आहे की अंतर बरोबर काय, वेग गुणिला वेळ. आणि तुम्हाला काय करायचं, वेळ काढायचा आहे. तर वेग, वेग वेळ बरोबर अंतर भागीला वेग. तर वेग किती आहे आपला, नव्वद किलोमीटर प्रति तास. आता हे आहे मीटरमध्ये दोन्ही अंतर, तुम्हाला काय करावं लागेल, ह्याला पाच छेद अठराने भाग द्यावा लागेल. याला जर भाग दिला तर इथे किती राहतो, पाच, म्हणजेच किती आले, पाचा पाचा पंचवीस. आणि या दोघांची बेरीज केली तर वन झिरो चारशे सहाशे पन्नास प्लस चारशे म्हणजेच दहा पन्नास, दहा पन्नास भागीला पाच गुणीला पाच. तर इथे पंचवीसला याने भाग देऊया, पंचवीस चोक शंभर, खाली उरले पाच, पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणजेच किती आलेलं आहे, बेचाळीस सेकंद एवढं उत्तर आलेलं आहे, बेचाळीस सेकंद. ऑप्शन क्रमांक तीन हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज सिरीज सुरुवात केलेली आहे. जर कोणी इंटरेस्टेड असाल तर तुम्ही फक्त एकोणसाठ रुपयामध्ये म्हणजे यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक करा, तिथे मेंबरशिप पॅनलमधले जे चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल, फ्रीमध्ये नाही एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल राहतील. प्लस तुमचे टेलिग्रामवरती तुम्ही मला डाऊट्स पाठवू शकता, ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च करा आणि त्या टेलिग्राम ग्रुपवरती मला तुमचे डाऊट्स पाठवा. धन्यवाद.